हाय, हॅलो, नमस्कार. आपलं मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. एकतीस ऑक्टोबरला एक नवा कोरा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येऊ घातलेला आहे आणि त्याचं नाव आहे पुन्हा शिवाजीराजे भोसले. ह्याच्यासाठी केला होता अट्टहास. अ, या चित्रपटाच्या स्टारकास्टशी आपण गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचा अ, चित्रपटाचा प्रवास कसा होता. आपलं मराठीवर खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचंच. अ, सर, महेश सर, तुमच्याकडे सगळ्यात पहिले येतो. कॅप्टन ऑफ the ship म्हणून अ, सगळ्यांना सगळ्या जबाबदाऱ्या हँडल करायच्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टोरी लाईन. कशी ही संकल्पना सुचली आणि ती पडद्यावर आणण्यापर्यंतचं कसं प्रोसेस होतं?
अ, सुचली म्हणजे अ, हा विषय जो आहे ना, खूप वर्षापासून अ, त्रास देतोय मला आणि तो विषय तेवढा सिरियस आहे. अ, जवळजवळ दोन दशकं असतील आज अ, शेतकरी आत्महत्यांनी या महाराष्ट्राला ग्रासलंय. महाराष्ट्रालाच नाही, हल्ली तर आत्महत्या सगळीकडेच होतात आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत.
खरं.
बरं, असा एक अ, माणूस जो अख्ख्या देशाचं पोट भरतोय, तुमच्या ताटात जो जेवण वाढतो तो तो आत्महत्या करतो, ह्याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कुठलीच नाही.
खरं.
आणि ते बरं, ते थांबायची काही हेच नाही. अजूनही आज आजचं जर का तुम्ही डेटा बघितलात तर आजही साधारण सात शेतकरी महिन्याला आत्महत्या करतात. सात म्हणजे महिन्याला साधारण एक दोनशे चाळीस वीस आत्महत्या होत आहेत. म्हणजे जानेवारी ते मार्चच्या दरम्यान सातशे साठ का अडुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे.
हत्या केली, हो.
म्हणजे असं काय आहे की तुम्ही ते सॉल्व्ह करू शकत नाही? असं काय आहे की त्याला कुठेच बोलता येत नाही आहे? म्हणजे का नाही असं कुठली तरी एक जागा आहे जिथे तो जाऊन आपली व्यथा सांगू शकतो आणि जिथे कोणतरी असा बसलाय तो म्हणेल तू येऊन मला सांग, मी तुझं प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न तरी करेन. म्हणजे आपण सगळ्यांचं म्हणजे बघतो, म्हणजे आज आमच्या सिनेमावाल्यांसाठी पण सरकार सबसिडी देते, एवढी काळजी आहे त्यांना सिनेमावाल्यांची. मग शेतकऱ्यांसाठी का नाही आपण काही करू शकत? म्हणजे फार कठीण आहे का की किती तालुके असतील महाराष्ट्रात, तिथे एखादं दहा बाय वीस फूटचं ऑफिस का नाही आपण टाकू शकत जिथे बाहेर लिहिलेलं असेल उद्या कर रे बाबा आत्महत्या, की मग तिकडे कोणतरी एक माणूस बसलेला असेल ज्याला तुम्ही जाऊन सांगू शकता की माझा हा प्रॉब्लेम आहे. का नाही त्याला सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला जात नाही? मला असं वाटतं तो ते अशी जी जर काही ऑफिसेस केली ना सगळीकडे तर तुम्हाला कर्जमाफी ह्या स्टेजपर्यंतच जायला लागणार नाही.
खरं.
आणि माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की ह्या सिनेमा थ्रू फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरात त्या प्रश्नाकडे सरकारचं नाही, सरकारचं लक्ष आहे, सरकारला माहितीच आहे काय होते ते. माझं म्हणणं आहे की पूर्ण जनतेचं लक्ष त्याच्याकडे गेलं पाहिजे. हे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. म्हणजे आता आजची पिढी तर काही फार न्यूज बीज बघण्याच्या भानगडीत पडत नाही, पण त्यांना हे माध्यम करेक्ट माध्यम आहे त्यांच्यापर्यंत पोहोचायला की बाबा तुमच्या ताटात अन्न जे तुम्ही जेवताय त्या एका एका घासामागे कुठल्या तरी शेतकऱ्याने आत्महत्या केली असेल.
खरंय.
तो जर का माझा नागरिक अवेअर झाला ना तर माझं एक सिम्पल सोल्युशन, म्हणजे मी भाबडं सोल्युशन आहे माझं. म्हणजे नॉर्मल आपल्याला जे सोल्युशन सापडते ते आपण भाबडंच पहिलं बघतो, खूप कॉम्प्लिकेटेड बघण्यात काही पॉईंट नसतो. म्हणजे आज महाराष्ट्राची लोकसंख्या साधारण एक चौदा कोटी असेल, त्यातले किमान पाच कोटी तरी कमवते असतील, फार नाही पण काही ना काहीतरी असतील.
खरंय.
त्या पाच कोटींनी जर का महिन्याला एक रुपया दिला तर वर्षभरात आपल्याकडे साठ कोटी असतील जे आपण शेतकऱ्यांना वाटू शकतो किंवा त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. त्याच्या मुलीचं लग्न होत नसेल तर त्याच्या लग्नात निदान एक मंगळसूत्र तरी देऊ शकतो.
खरंय.
तर त्या पैशांनी मा आपल्याकडे काय होतं की आपण आज शेतकऱ्यांकडे जागा, पण त्यांना आजचं आधुनिक टेक्नॉलॉजी जी इस्रायलमध्ये वापरली जाते, जिथे शेतकरी सधन आहे, ती आपण टेक्नॉलॉजी का नाही त्यांना शिकवू शकत?
अवगत. खरंय.
म्हणजे उद्या त्या शेतकऱ्याच्या मुलाला ना असं वाटायला पाहिजे आणि गर्वाने सांगायला पाहिजे माझे वडील शेतकरी आहेत आणि मीही शेतीचा व्यवसाय करेन. त्या व्यवसायातनं त्याला चार पैसे मिळू दे की.
खरंय.
तर ते करण्यासाठी हा सिनेमाचा घाट घातला आहे. आता तो परत म्हणजे मला जर का हे गव्हर्नमेंटला सांगायचं असतं तर मी एक पत्रक देऊन सांगू शकतो, पण मला हे लोकांना सांगायचं आहे की हे होतं आहे इथे आणि आपण सगळे मिळून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो.
हम्म.
आणि खूप वर्षापासून होतं आणि एक विषय सुचला की मला ती मुलगी आणि मुलगा सुचला, आपल्याला काहीतरी एक
ट्रिगर पॉइंट.
ट्रिगर पॉईंट लागतो. आणि ती मुलगी आणि मुलगा हे मला इतके मी फॅसिनेट झालो त्यांचं काम बघून, आणि मीच नाही, मला वाटतं की ज्युरी पण झाली त्यामुळे त्यांना नॅशनल अवॉर्ड दिला, पण मी आधी झालेलो त्यामुळे तर त्यांना घेऊन मग ती समजा त्या मुलांचे वडील शेतकरी असतील आणि त्यांनी आत्महत्या केली असेल, त्या मुलीला शिवाजी महाराजांबद्दल खूप आस्था आहे आणि तिने प्रश्न विचारला महाराजांना, याचसाठी केला होतात का अट्टहास, हाच महाराष्ट्र पाहिला होतात का तुम्ही?
हम्म. हम्म.
की तुम्ही विसरलात का मला? आणि ह्या सिनेमामध्ये महाराज स्वतः येतात आणि स्वतः मनुष्य रूप धारण करून येतात. तर ते जे आहे की ते या सिनेमाचा हिरो हिरो नाही म्हणू शकत, या सिनेमाचा जीव शिवाजी महाराज आहेत.
हम्म.
आणि त्या ते प्रचंड संतापलेले शिवाजी महाराज आहेत. कारण आज जे त्यांनी स्वप्न पाहिलं असेल, आज ज्या वेळेला त्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं त्यासाठी हजारो मावळेंनी आपलं प्राण अर्पण केलं आहे, खूप रक्त सांडलं आहे.
हम्म.
त्याच महाराष्ट्राची आजची परिस्थिती पाहिली तर ते किती संतापतील, हा थॉट होता. आणि मग आम्ही करूया म्हटलं सिनेमा.
हम्म. सिद्धार्थ, तुझ्याकडे येतो. हिराची पारख असणे ते स- म- महेश सरांकडे आहेच आहे. त्यांनी पारखून तुला ही प- जबाबदारी दिली. काय तुझं अ, भावना होती तेव्हा आणि तू कशा प्रकारे त्याच्यावर वर्कआउट केलंस या?
ही ऑपॉर्च्युनिटी मला मिळाली, ही संधी मला मिळाली, ही माझ्यासाठी खरंच खूप मोठी गोष्ट आहे. सरांबरोबर काम करायला मिळालं आणि त्याच्यामुळे खूप शिकायला मिळालं, मिळतंय आता ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये पण, आणि मला वाटतं की ते मिळत राहील कारण त्यांच्याकडे खूप आहे देण्यासारखं. सिनेमात जसं सरांनी सांगितलं की हे जे छत्रपती शिवाजी महाराज आहेत हे प्रचंड चिडलेले शिवाजी महाराज होते, त्याच्यामुळे हाच ब्रीफ होता आणि सरांनीच लिहिली आहे ही फिल्म. तर त्या संहितेमध्ये सगळं होतं.
हम्म.
सरांचे म्हणजे ते त्यांना जे म्हणणं मांडायचं आहे, जसं आजची महाराष्ट्राची परिस्थिती बघून शिवाजी महाराजांना काय यातना झाल्या असत्या आणि ते जर खाली असते तर ते किती चिडले असते आणि चिडून ते काय व्यक्त झाले असते, काय त्यांनी भूमिका घेतली असती, तीच भूमिका आम्ही इथे मांडण्याचा प्रयत्न केला.
खरं
खूप चॅलेंजिंग होतं, प्रचंड चॅलेंजिंग होतं, कारण नुसतं परफॉर्मन्स किंवा ॲक्शन इतकंच न राहता याच्यातून काहीतरी खूप महत्त्वाचा विचार की जो समोरच्याच्या मनामध्ये काहीतरी एक जाणीव निर्माण करेल, हे हा इम्पॅक्ट अपेक्षित होता आणि तो करण्याचा प्रयत्न केलाय.
खरे.
ते सगळ्यात अवघड होतं, त्या कन्व्हिक्शनने ते डिलिव्हर करणं.
सिद्धार्थ, तुझ्याकडे येतो. पोस्टर मध्ये तू एकदम सगळी आग लावून टाकली आहेस. जाधव कसा बघायला मिळणार आहे? पोस्टर मधनं आम्हाला अंदाज आलाय पण
मी मी काय आग लावली नाही, ती सगळी आग जो काय वणवा पेटवला तो mahesh manjrekar सरांनी पेटवलेला आहे. ती आम्ही आम्ही उलट त्या वणव्यातले आम्ही ती लाकडं आहोत ज्याच्यामुळे समोरच्यांना धग मिळते आणि ती धग चांगली आहे.
खरं.
ती जी आग लागणार आहे, जो वणवा पेटणार आहे त्याचा विषय चांगला आहे, ती गोष्ट चांगली आहे, ती लोकांच्या मनाचा ठाव घेणारी आहे. पण खरं सांगतो की कलाकार म्हणून नेहमीच बरं वाटतं प्रत्येक वेळेला जेव्हा mahesh manjrekar सरांसारखा मोठा दिग्दर्शक, लेखक, माणूस आपल्यावर एक जबाबदारी टाकतो की ही भूमिका तू करणार. उस्मान पारकर असेल, जेव्हा सरांनी मला, म्हणजे मी नेहमीच म्हणतो की विनोदी काम मी करतो, तो माझा फोर्ट आहे, तेही कौतुक करतात, चांगला विनोद आहे, पण तिथे तू नाही राहत, तिथे थांबायला नाही पाहिजेस, तू पुढे जायला पाहिजेस.
त्याच्यापेक्षा एक उंच उडी मार, आणखीन तिथे वेगळा प्लॅटफॉर्म आहे जिथे तू इमोशनली आणखीन खेळू शकतोस. आणि हे त्यांनी मला मला संधीही खूप दिल्यात. म्हणजे माझ्या कारकिर्दीत जेवढे आयकॉनिक रोल्स आहेत, सिनेमे आहेत, ते सगळे महेश सरांचे आहेत. कारण फक्त विनोद नाही राहिला त्यात, कुठेतरी तो इब्राहिम भाई होता, कुठे स्पीड ब्रेकर, जो माझ्या आयुष्यातला आत्ताचं मा आत्तापर्यंतचं माझं सर्वोत्कृष्ट काम आहे ते. तर अशा जबाबदारी सर टाकत असतात आणि तशीच जबाबदारी ह्या ज्या पोस्टरने आग लावली ती आहे की तो लुक बघून मी पहिल्यांदा मीच भारावलो होतो की मी असा दिसणार आहे. आणि फक्त एवढंच आहे जे मी मी आणि सिद्धू आम्ही नेहमीच बोलत असतो की सरांकडे काम करण्यासाठी त्यांना इम्प्रेस करायची गरज नसते, सरेंडर करायची गरज असते. म्हणजे तुम्ही किती बिझी असाल पण तुमचा एफर्ट्स असतो ना की सर मी करतो, हे करतो, त्यांना खूप आवडतं नेहमीच. म्हणजे जे जेवढा माझा अनुभव आहे. त्यामुळे सरांनी मला एवढं सांगितलं केस कापायचे आहेत, बोललो हो. आणि त्यांनी माझा एक फोटो मागवला आणि त्याच्यावर तो अख्खा लुक डिझाईन करून मला पाठवला. मला म्हणाले हे तू आहेस, बोललो. आणि बाकी जे काही चांगलं काम झालं आहे ते सरांमुळे झालं असेल, कारण त्यांनी सांगितलं ते करण्याचा प्रयत्न केला आहे. पण हो, एका चांगल्या सिनेमाचा भाग आहे, याचा आनंद अभिमान आहे. आणि सरांबरोबर काम करण्याचा अनुभव नेहमीच चांगला असतो, त्यामुळे आम्ही सगळेच खुश आहोत. एक्साइटमेंट, उत्सुकता खूप आहे, कारण मायबाप रसिक प्रेक्षकांना जे हवं आहे, मराठी सिनेमा, आपला विषय, तुम्हाला जी भव्यता हवी आहे सिनेमातली, मनोरंजन हवं आहे आणि काहीतरी एक महेश मांजरेकर टच आहे सिनेमाला जो असावाच लागतो. त्यामुळे ही पर्वणी आणि दिवाळीनंतरची ही दिवाळी साजरी होईल एकतीस ऑक्टोबरपासून. ह्या माझ्या मित्राने कमाल काम केलं आहे. तू त्याला प्रश्न विचारला असेल त्याचं उत्तर मी देईन की आम्ही पाहिलं आहे सेटवर आणि व्हॅनिटीमध्ये सुद्धा ज्या आत्मीयतेने तो दोन्ही भूमिका जेव्हा तो महाराजांच्या अख्ख्या वेशात यायचा तेव्हा तो ज्या इंटेन्सिटीने काम करत होता आणि जी मेहनत घेतली, आणि ट्रेलरनंतर तर लोकांना कळलंच आहे की सिद्धार्थ बोडके कसा येणार आहे सिनेमा, तुम्हाला आणखीन तो आवडेल. धन्यवाद.
सिद्धार्थ, जाता जाता प्रेक्षकांना काय अपील करशील?
एकतीस तारखेला आमची फिल्म रिलीज होते आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने थिएटर्समध्ये जाऊन ही फिल्म बघा. ही फिल्म खूप महत्त्वाची आहे आमची असं म्हणून नाही, ही फिल्म करत असताना यातले जितके कलाकार होते, जितके टेक्निशियन्स होते, त्यांच्यामध्ये काहीतरी एक शेतकऱ्यांच्या या आजच्या प्रश्नाबद्दल एक जाणीव निर्माण झाली आणि काहीतरी आपण करू शकतो स्वतःहून ही जाणीव निर्माण झाली. त्याच्यामुळे ही फिल्म महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे मी रिक्वेस्ट करेन की जास्तीत जास्त संख्येने थिएटर्समध्ये जाऊन आमची फिल्म बघा. Thank you.